नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मदतीसाठी खुद्द खासदार विशाल पाटील यांनी धाव घेतली आहे. सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्ता IAS असल्यामुळे त्यांच्या ठेकेदारी लॉबीचा आणि माजी पदाधिकाऱ्यांच्या टोळीला अडथळा ठरत आहे. म्हणूनच त्यांची पूर्वीची काही प्रकरणे उकरून काढून बदनामी सुरू आहे, असा आरोप खासदार विशाल पाटील यांनी केला. सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची चौकशी करावी. जर चौकशीनंतर ते दोषी आढळले तर त्यांना घालवण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन, असं वक्तव्यही विशाल पाटील यांनी केलं. सांगली महापालिकेत कित्येक वर्ष या टोळीनं लुटण्याचं काम केलं आहे. ठेकेदार आणि काही पदाधिकाऱ्यांचं लॉबिंग आहे. ते कधीच इथे थेट IAS अधिकारी येऊ देत नाहीत. याबाबत नगरविकास विभागाशी संपर्क साधणार आहे, असंही खासदार विशाल पाटील म्हटले आहेत. गेल्या काही दिवसापासून सांगली महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता कथित भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे चर्चेत आहेत. आदिवासी विकास प्रकल्प भामरागडमध्ये प्रकल्प अधिकारी म्हणून शुभम गुप्ता असताना योजनेमध्ये मोठा घोटाळा केल्याचा ठपका ठेवला आहे. या संदर्भात शुभम गुप्ता यांच्यावर कारवाई करण्यासाठी आदिवासी विभागानं सामान्य प्रशासन विभागाकडे कारवाईसाठी अहवाल पाठवला आहे. अशातच आता शुभम गुप्ता यांच्या पाठीशी खासदार विशाल पाटील येऊन उभे राहिले आहेत. सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्तांच्या विरोधातील जुन्या अहवालावरून बदलीची मागणी करण्यामागे ठेकेदार टोळीच्या षडयंत्राची शंका खासदार विशाल पाटलांनी व्यक्त केली. तसेच आयुक्त दोषी आढळले तर मीच त्यांची बदली आणि शिक्षेसाठी प्रयत्न करील, असेही ते म्हणाले आहेत. सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्ता IAS असल्यामुळे त्यांच्या ठेकेदारी लॉबीला आणि माजी पदाधिकाऱ्यांच्या टोळीला अडथळा ठरत आहेत. सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्ता IAS असल्यामुळे त्यांचा ठेकेदारी लॉबीला आणि माजी पदाधिकाऱ्यांच्या टोळीला अडथळा ठरत आहे. म्हणूनच त्यांची पूर्वीही काही प्रकरणं उकरून काढून बदनामी सुरू आहे, असा आरोप खासदार विशाल पाटील यांनी केला आहे. तसेच आयुक्त गुप्ता यांची चौकशी करून ते दोषी आढळले तर त्यांना घालवण्यासाठी मी पुढाकार घेईन, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सांगली महापालिकेत कित्येक वर्ष या टोळीनं लुटायचं काम केलं आहे. ठेकेदार आणि काही पदाधिकाऱ्यांचं लॉबिंग आहे. ते कधीच थेट IAS अधिकारी येऊ देत नाहीत. त्यांच्या ताटाखाली राहणारा अधिकारी लागतो. शुभम गुप्ता यांच्या महापालिकेतील कामात आक्षेप असतील तर जरूर चर्चा व्हावी, त्यांची चौकशी व्हावी. त्यांच्या विरोधातील जुना अहवाल समोर आल्याचं कारण सांगून त्यांच्या बदलीची मागणी करण्यामागे टोळीचं षडयंत्र आहे का, हे देखील तपासावं लागेल. येथे नॉन IAS अधिकारी आणून आपला हेतू साधायचा हा डाव मी यशस्वी होऊ देणार नाही. याबाबत नगरविकास विभागाशी संपर्क साधणार आहे, असंही खासदार विशाल पाटील यांनी म्हटलं आहे. Bureau report, 7 Star News, Vita.